काहीच दिवसात अनेक सण उत्सव येत असल्याने शहरात नागरिकांची खरेदीकरिता गर्दी उसळली. यातच अमरावती शहरातील राजकमल चौक ते गांधी चौकापर्यंत अनेक दुकाने सजल्याने महिलांची गर्दी दिसून येत आहे. मात्र महिलांनो, आपण खरेदी करीत असताना आपल्याजवळील मौल्यवान वस्तूसह रकमेवर लक्ष द्या, अन्यथा गर्दीच्या दुकानातून आपल्या जवळील मौल्यवान वस्तू अथवा रोख रक्कम लंपास होण्याची शक्यता आहे. एका महिलेजवळील पर्समधील नगदी तब्बल सतरा हजार पाचशे व महत्त्वाचे कागदपत्रे अज्ञात महिलेने चोरी केल्याची घटना शनिवारी दुपारी घडली. मोर्शी तालुक्यातील अयोध्यानगर येथे राहणाऱ्या फिर्यादी महिला मुलीला घेऊन कपडे खरेदी करायला अमरावती शहरात आल्या होत्या. त्या राजकमल ते गांधी चौक रस्त्यावर असलेल्या एक्सपोर्ट दुकानात कपडे खरेदी करायला गेल्या. त्यानंतर दुसऱ्या दुकानात गेल्या. नंतर त्यांनी आपल्या जवळील पैशाची पिशवी पाहिली असता दिसून आली नाही. फिर्यादी महिला पुन्हा परत एक्सपोर्ट दुकानात जाऊन चौकशी केली. दुकान मालकाने दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची पाहणी केली असता तीन अज्ञात महिला फिर्यादीला गराडा टाकून एकीने पैशाची पिशवी काढीत असताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसून आली. यावर महिलेने तात्काळ सिटी कोतवाली पोलीस स्टेशन गाठून अज्ञात महिलेविरुद्ध तक्रार दाखल केली. पोलिसांनी कलम तीनशे एकोणऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करून त्या महिलेचा शोध घेत आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.